आयला 1 लाख रुपये बघ कसलं पलतान.
लोकेशन पाठव आलेत का?
मस्तपैकी आपलं वडापाव. वायशेत मधला साईराज कॉटेज आणि तिथला स्विमिंग पूल. चला पनवेल पनवेल पनवेल. आता आपण पोहोचलो कनकेश्वराच्या पायथ्याशी. डोंगराच्या 10 पायऱ्या चढलो ना, फुफाटा फुटलेला आहे. भारीच वाटते एकदम. खूप दिवसानंतर आपण अनुभव घेतलाय, आणखी मजा येईल वरती. या ठिकाणावर पण आपल्याला व्ह्यू बघा कसला भारी बघायला भेटतंय. आली बिस्किटांवर कनकेश्वर. ओम नमः शिवाय. पब्लिक कशी पोहते, एन्जॉय करते. सो आता पण आपण या कुंडामध्ये पोहणार आहोत मित्रांनो. अलिबागला आहे, प्रत्येकाने या. आयला 1 लाख रुपये बघ कसलं पलतान. हा हे बघ, 1 लाखाची पावर.
ये बघ,
टाटा नॅनो बोलते इसको. अलिबागला जावायचं असेल ना तर कावा पण आम्ही पोयनाडला आल्यावर या काकांकडून वडापाव घेतो आणि एकदम गरमागरम आणि रुचकर आणि एकदम स्वादिष्ट. आता आपण इथून 15-20 वडापाव घेऊ पार्सल, मस्तपैकी कुठेतरी बसू, निवांत खाऊ. आता इथं काकांची इथं असतं गर्दी, त्याच्यामुळं आम्ही इथून पार्सल घेतो आणि कुठेतरी जाऊन निवांत खातो. सो चला मित्रांनो, सकाळचा नाश्ता आपल्या या पोयनाडच्या वडापावमुळं आपण स्टार्ट करतो. सो अशीच आपली जर्नी, आजचा प्रवास असणार आहे. आपल्यासोबत राहा, आपला हा पूर्ण ब्लॉग बघा आणि ब्लॉग आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओ येत राहतील आपल्या यूट्यूब चॅनलवर. इंडियन बर्गर कॉला आपलं.
इंडियन बर्गर बरोबर आहे.
अरे याजो टाका वड, याजो टाका.
गावठी वर्कर बोल.
अरे काय झालं?
पाव तर काढ रे दुबई.
चला आता नाश्ता करू. नाश्ता केल्यानंतर आपला परत नंतर पुढचा प्रवास असणार आहे Kankeshwar mandir. मस्तपैकी आपलं वडापाव नट्याचा. मित्रांनो, आपण अलिबागमध्ये येतो फिरण्यासाठी. एक पर्यटन स्थळ म्हणजे आपला अलिबाग आणि अलिबाग पासूनच 4 किलोमीटर अंतरावर वायशेत गाव आहे. आणि या वायशेत गावामध्ये माझ्या मागे बघू शकता तुम्हाला स्विमिंग पूल. प्रत्येकाला एक फार्म हाऊस किंवा कॉटेज पाहिजे असतो, पण त्या फार्म हाऊसमध्ये ज्यावेळी आपल्याला स्विमिंग पूल बघायला भेटते त्यावेळी म्हणजे एक वेगळीच अनुभव आणि वेगळीच मजा असते. सो आपण आता बघतो वायशेतमधला साईराज कॉटेज आणि तिथला स्विमिंग पूल. सो किड्ससाठी पण आहे आणि अडल्टसाठी आहे. आणि हा बघू शकता आपला कॉटेज, वरती मोठा हॉल आहे. तुमचा यो कॉटेज जो अलिबागपासून किती किलोमीटर अंतरावर आहे?
3 ते 4 किलोमीटर.
आणि कसं काय आहे म्हणजे इथली फॅसिलिटी किंवा रेंट काय आहे?
रेंट पर पर्सन 1800, 1900.
इन्क्लूड फूड का?
हा, इन्क्लूड.
आणि तुमचा नंबर द्या, जर कोणाला संपर्क करायचा असेल त्यासाठी एक तुमचा कॉन्टॅक्ट नंबर.
9130460143.
मित्रांनो, तुम्हाला आपल्या डिस्प्लेवर नंबर दिसत असेल, त्या नंबरवर कॉल करा, तुम्हाला या कॉटेजची संपूर्ण माहिती भेटून जाईल. दादांना एकदा संपर्क करा नक्कीच आणि एकदा या ठिकाणी नक्की या, भेट द्या आणि एन्जॉय करा आपली लाईफ, एन्जॉय करा आपली जर्नी. सो आता मित्रांनो आपण निघत आहोत, चला जाऊया कणकेश्वराला आणि महादेवाचं आपण दर्शन घेऊया. चला पनवेल पनवेल पनवेल. मंडळी, आता आपण पोहोचलो कणकेश्वराच्या पायथ्याशी आणि बघू शकता इथं भाविक भक्तांची किती गर्दी आहे. आज 15 ऑगस्ट आणि 15 ऑगस्टला बहुतेकांना सुट्टी आहे आणि सुट्टीनिमित्त सगळीजण आली आपल्या भोलेनाथाच्या दर्शनासाठी. तर आज आपला 27-28 वर्षानंतरचा पहिला प्रवास कणकेश्वरचा आणि या ठिकाणी बघू शकता पार्किंगला बहुत बहुत गाडी आहे. ओम नमः पार्वते. चला आपण सुरुवात केली आता कणकेश्वरला जाण्याची. अजून 5च पायऱ्या झालेल्या आहेत आपल्या, तरी फुफवायला लागलो ना आम्ही. डोंगराच्या 10 पायऱ्या चढलो ना, फुफाटा फुटलेला आहे, सांगता नाही, बेकार कंडिशन. चला जाऊया पुढं, अजून बाकी आहे. हे खाली ट्रेलर आहे.
आमचा काय, आमचा समीर पाटील आमचा दमला.
Most of the beautiful place आपल्या या कणकेश्वर डोंगरावरून बघा मित्रांनो, कसा आपल्याला नजारा बघायला भेटतंय. मस्त हिरवी झाडी आणि इकडं नीला असा समुद्र आहे. ढगांच्या मुलं काही समजून नाही, पण डोंगरावच्या वर्षी एक नंबर वाटते व्ह्यू, जबरदस्त.
मस्त प्लॅन केला, जंजिरीला गेलो असतो, लवकर इथं आला असतो.
कुठं?
जंजिरेला.
जंजिरा फोर्टला. कसं वाटते रोशन?
एक नंबर.
भारीच वाटते एकदम, जबरदस्त असा व्ह्यू. सगळी मस्त एन्जॉय करताना आज 15 ऑगस्ट, सगळ्यांना स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि जे जे बायकोचं गुलाम आहेत, बायकोचं जे बैल आहेत आणि प्लस बॉसचं जे गुलाम आहेत त्यांना पण स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक <laughs> शुभेच्छा. आज तुम्ही कामावर आहो आणि आम्ही मस्त फिरायला आलो, त्याचा आम्हाला अभिमान आणि गर्व वाटते. या ठिकाणाहून आपल्याला कणकेश्वरला जाताना एकदम चांगल्या पायऱ्या आहेत. म्हणजे पहिली गोष्ट ही की स्वच्छता आणि तिथल्या चांगली सुविधा ही आपल्या भाविक भक्तांना भेटते, याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. आणि प्रत्येक गडावर, प्रत्येक मंदिरावर अशाच पायऱ्या भेटतील. पोरा चाललीन पुढं पुढं आणि आपण त्यांच्या पाठी पाठी. कुणाल भाई, कसं वाटतंय?
एकदम मजेत.
खूप दिवसानंतर आपण अनुभव घेतलाय, आणखी मजा येईल वरती.
खूप दिवसानंतर. हो.
या ठिकाणावर पण आपल्याला व्ह्यू बघा कसला भारी बघायला भेटतंय. आणि पोरा पण येत आहेत वरती हळूहळू. आज खूप गर्दी आहे मंदिरावर जाण्यासाठी, कारण 15 ऑगस्ट निमित्त लय जणांना सुट्टी आहे. जसा देश स्वतंत्र झाला तशी आपली पोरा पण थोडीफार स्वतंत्र आहेत, त्याच्यामुळं आज निवांत फिरायला निघलीन कणकेश्वरला. तर चला मित्रांनो, हळूहळू आपण जाऊ आणि भोलेनाथांचं दर्शन घेऊ. सो आपल्यासोबत बोला ओम नमः शिवाय. आज 15 ऑगस्ट आणि 15 ऑगस्ट निमित्त आम्ही आलो डोंगरावर कणकेश्वराला. आणि आज खास म्हणजे अर्धा डोंगर आपला पूर्ण झालेला आहे, पण आपल्याला नशीब पाऊस नाही पडला. पाऊस पडला असता तर थोडीशी धावपळ झाली असती. प्रत्येकजण पायरीला नमस्कार करीत आपला प्रवास करत आहे सुखाचा, आणि काही जण आराम करत करत डोंगर चढत आहेत. पहिली गोष्ट म्हणजे पावसाळ्यामध्ये इथं आलो ना, हिरवागार निसर्ग, एकदम ग्रीन नेचर आपल्याला बघायला भेटते. सो एकदम शांत वाटते. सो नक्कीच एकदा तरी आपल्या या कनकेश्वर मंदिराला भेट द्या, महादेवाचं दर्शन घ्या. माणसाने आहे ना महिन्यातून एकदा तरी कुठल्या तरी डोंगराची ट्रेकिंग केली पाहिजे. हे बघ इकडं माकरं आहेत, ते दादाने बिस्किटा टाकली, आली बिस्किटांवर. Finally destination reaches the place आपला कनकेश्वर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. फायनली आपण पोहोचलो महादेवांच्या या मंदिरामध्ये. लाईनी शॉर्टकटमध्ये.
कामावर.
शंकर भोलेनाथांचं आपण दर्शन घेतलेलं आहे मंदिरामध्ये जाऊन. आणि मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत कुंडाजवळ आणि कुंडाजवळ बघू शकता पब्लिक कशी पोहते, एन्जॉय करते. सो आता पण आपण या कुंडामध्ये पोहणार आहोत मित्रांनो. पब्लिक बघा, कावल मावल एकदम झकास. हा.
गाईज मस्त पैकी आंघोळ केली आम्ही कुंडामध्ये, मस्त पैकी पवलो. हे बा, यानी तर लईच उड्या मारल्या, यानी पण उड्या मारल्या, लखन दादासनी उड्या मारल्या, कुणाल दादासनी उड्या मारल्या. उड्या मारून मारून आता आमच्या उड्या झाल्या आणि पुऱ्या. आम्ही चाललो आता घरा. जाव पहिले काहीतरी खाव, खाल्ल्यानंतर थोडासा आराम करू, मग पुढचा प्रवास कसला असेल तो बघू. मस्त एन्जॉय केलाय. येता येता आमच्या फासण्या फासफूस झाल्या होत्या. अवकालीचा डोंगरावर आलो होतो आणि कणकेश्वरला लाईफमध्ये पहिल्यांदाच आलो. अलिबागला आहे, प्रत्येकाने या. खूप गर्दी असते भाविक भक्तांची. आणि पहिली गोष्ट, इथं आल्यानंतर आपण जेव्हा महादेवांचा आशीर्वाद घेतो किंवा नतमस्तक होतो त्यावेळी आपला मन एकदम शांत होते, स्थिर होतंय. सो नक्कीच आपल्या या कनकेश्वर मंदिराला भेट द्या. आणि पहिली गोष्ट, इथला नेचर आणि इथल्या पायऱ्या एवढ्या भारी आहेत ना.
म्हणजे आमचा 1.5 मिनिटं चाल होता, 15 मिनिटं.
काय काय बोलतं?
1.5 मिनिटं चाल होता, 15 मिनिटं.
<laughs> मित्रांनो, 5 पायऱ्या चालल्यानंतर आवरा दम लागत होता ना का पासण्या पासपूस होत त्या, म्हणून आराम करत करत आलो. ही आमची सगळी पोरा पूर्ण मीच माग, पण तरी पण पूर्ण पट्टा पार केला आणि मस्तपैकी दर्शन केला. आमचे लखन दादाच्या अंगानं वारा भरलाय. आता जाता जाता काय कांड करते सांगता नाही. पहिला जो दिसत आहे ना तो उंदेरी किल्ला, त्यानंतर त्याच्या पुढचा जो मोठा आहे तो खंदेरी किल्ला आपल्याला या कनकेश्वर मंदिराच्या डोंगरावरून दिसत आहे बघा. ए मित्रांनो, कसा वाटला आज कणकेश्वरला आल्यानंतर?
तू 1.5 मिनिटं चालला, 15 मिनिटं बसला, कसं जमेल?
<laughs> मस्त वाटलं ना?
वाटलं मस्त, पण तुम्ही काय सांगता, तुम्ही चला घाई आहे.
रिक्वायरमेंट काय आहे तुझ्या इथे आल्याबद्दल? हा, आता पायऱ्या उतरत आहोत आम्ही आणि आजचा प्रवास आपला मस्त झालेला आहे. आता चला थोडासा विश्रांती घेत आपण जाऊया खाली. चालूच ठेवा.
दुपारचे 2-2:30 वाजलेत आणि आम्ही आता घरच्या प्रवासाला निघलो ना. निघलो निघलो ना मस्तपैकी आपल्याला लागले भूक. तो माझ्या मुलं यांना थोडासा त्रास घ्यावा लागला, कारण मी व्हेज आहे, त्याच्यामुळं मी कुठल्या हॉटेलला थांबली नाही. तर आपली पोरा बघा मस्तपैकी मिसल पाव वरपा मारतान. रोशन भावा कसे मिसल?
जबरदस्त.
जबरदस्त ना. तो आपण घेतलेले मिसल, आपली पोरा खातात मिसल. तो आपण मस्तपैकी मिसल आस्वाद घेतो मित्रांनो. या तुम्ही पण मिसल खायला. हे बघा
काय
बऱ्यापैकी टेस्ट आहे मस्तपैकी.
पैसे नसतं मागितलं काय?
सो चला मित्रांनो, इथपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आणि मित्रांनो पुन्हा एका भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. चला tata bye bye, take care, see you then again. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा. Bye bye, love you guys.